नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक 7 ऑक्टोबर 2024, आज वारे सोमवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4350 रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन आल्यासात Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.